नमस्कार, Rashmicha Tadka या चॅनेलवर खूप खूप स्वागत. कुरकुरीत भेंडी कशी लागली? आता आपण आज काहीतरी वेगळं म्हणून मी आज तुम्हाला घावन करून दाखवणार आहे. चला आपण घावन करूया. घावन करण्यासाठी लागणारे साहित्य: तीन वाटे पीठ घेतलं मी तांदळाचं. कुठलेही तांदळाचं पीठ घ्या तुम्ही, जाड तांदूळ असू द्या कसले. मी जरा आंबेमोर घेतलं, मीठ एक चमचा आणि गार पाणी, आपलं साधं पाणी घ्यायचं. पाणी बसतं, पाणी असं हळूहळू टाकायचं. हे घावन आपल्याला नाश्त्याला करू शकतो, चटणी घावन, बटाट्याची भाजी घावन, इव्हन तुम्ही चहा केला आणि नुसते घावन, इकडं पीठ भिजवायचं की चहाबरोबर पण खूप सुंदर लागतात. हे बघा, अजूनही थोडं पाणी लागत, पातळ असले ना पीठ की घावन पण छान होतात. घाव घावन करण्यासाठी एवढी कन्सिस्टन्सी पाहिजे. म्हणजे साधारण तुम्ही एक वाटीला दोन वाट्या पाणी घेऊ शकता. आणि ते तुम्ही जरा तांदूळ बघूनच, नवे तांदूळ असले तर दीड वाटीच लागेल, असं बघत बघतच पाणी टाका. पण हे बघा, एवढं पाहिजे, छान घावन होतात पातळ. घावनाचं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊ. बटाटे उकडून मी सालं काढून चिरून घेतले. मिरची, कोथिंबीर, जरा आलं, उभा कांदा चिरला, जरा पावभाजी मसाला थोडा टाकणार आहे, जिरे मोहरी, थोडा कढीपत्ता. तेल तापले, आपण आता मोहरी टाकू. मोहरी तड तडतडली की थोडा हिंग टाकू.
थोडा कढीपत्ता, मिरच्या आणि थोडं आलं किसून, चवदार लागतं जरा. कांदा उभाच चिरलाय तो टाक. थोडी हळद घालूया, चवीनुसार मीठ. आता ब बटाटा टाकूया, चांगला परतून घेऊया आणि थोडा पावभाजी मसाला. अशा तऱ्हेने आपली भाजी तयार झाली. आता कोथिंबीर घालू. तांदळाच्या घावनासाठी भाजी झाली. आता त्याच्याबरोबर थोडी चटणी पाहिजे, चटणी करूया आपण. चला, एक वाटी खोबरं घेतलं मी, आल्याचा तुकडा, चार मिरच्या, कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकू. लसूणही घालतात पण मी काही घालत नाही. आणि थोडी साखर. हे काही गोड चटणी होणार नाही पण चव वाढवतं. तऱ्हेने आपली चटणी खोबऱ्याची तयार झाली. चला आता आपण घावन बनवूया. तवाही माझा तापलाय. प्रथम थोडं तेल टाकू आणि टिश्यू पेपरने असं पुसून घेऊ तव्याला. आणि काही नाही, घावन करायचं सोपं आहे, काय परत फिरवायचं नाही, काय नाही. पीठ पूर्णपणे पातळ झालेलं हलवायचं, खाली पीठ बसलेलं असतं, पूर्ण हलवायचं. आणि असं घावन एकदम सोपे, नुसतं ओतायचं, पळीने हलवायचं पण नाही डोशासारखं खायचं. त्याला तेलही कमी लागतं. कधी करायचा कंटाळा आला चपाती, त्या दोन्हीपेक्षा एकदम सोपं घावन म्हणजे, आणि खायलाही मऊसूत. हे बघ चटकन. आणि घावन कसा परत पालथा नाही घालायचा. हे बघा आपला घावन तयार झाला. उलटा करायचा नाही कढईमध्ये आणि चाळणीत ठेवायचा असं, म्हणजे घडी करून मग तुम्ही डब्यात ठेवू शकता. आता आपण हे बघा आता चाळणीवर ठेवला, गार झाला तो. अशी आता घडी करा, असं करा, झाला आपला घावन तयार. तुम्ही आता डब्यात ठेवू शकता. माझ्याकडे सुनील सर आले, ते परी सिम्बॉयसिसमध्ये परीक्षा परीक्षा नियंत्रक आहेत, ते आता टेस्ट करून सांगतील. घ्या. कसं झालंय सांगा.
वा, खूप छान, अप्रतिम. मी सर्वांना विनंती करेल की तुमचा जो चॅनल मी सबस्क्राईब केलेला आहे Rashmi's Tadka, हा खरंच अतिशय सु खूप सुंदर व्हिडिओज तुम्ही बनवतात, खूप चांगले पदार्थ तुम्ही बनवतात, त्याबद्दल तुमचं फार फार अभिनंदन. आणि मी सर्वांना विनंती करतो की Rashmi's Tadka या चॅनलला सबस्क्राईब करून सगळ्यांनी त्या ठिकाणी आपला कमेंट द्यावेत. धन्यवाद.
धन्यवाद. ह्यांचा डेअरी प्रोडक्टचा व्यवसाय ते.
मी सुनील चौधरी, माझ्या मिसेसचा सुनिक फूड्स आणि डेअरी प्रॉडक्ट्स असं फर्म आहे. विविध प्रकारचे खाद्यपदार्थ यां ते शुद्ध तेलात आणि तुपात बनवलेले पदार्थ त्यांचं विक्री करण्याचा उद्योग आहे, घरगुती उद्योग आहे. आपला गेले आठ ते दहा वर्षापासून स्वतःचा तुपाचा व्यवसाय आहे आणि आज ना नाशिक, त्यानंतर ठाणे, कल्याण आणि पुणे अशा विविध ठिकाणी बऱ्यापैकी आपला तुपाचा व्यवसाय चाललेला आहे. आणि सर्वांना विनंती आहे की तुपाबद्दल आणि इतर उत्प प्रॉडक्ट्सबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकतात.